महसूल व दुग्ध विकास तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी कागडे कुटुंबाची घेतली सांत्वन भेट. तर सामाजिक कार्यकर्ते गोविंद कागडे, आकाश कागडे यांच्या मातोश्री सुनीता कागडे यांना अर्पण केली श्रद्धांजली. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती sangamner शहरातून आणि बातमी आहे ती सामाजिक कार्यकर्ते गोविंद कागडे आणि आकाश कागडे यांच्या मातोश्री यांचे नुकतेच दुःखद निधन झाले असून आज महाराष्ट्र राज्याचे महसूल व दुग्ध विकास तथा पालकमंत्री राधाकृष्णजी विखे पाटील यांनी सामाजिक कार्यकर्ते गोविंद कागडे यांच्या निवासस्थानी येऊन कागडे कुटुंबियांना सांत्वन भेट दिलेली आहे. प्रेक्षकांनो, sangamner शहरातील कागडे कुटुंबीय म्हटलं तर नेहमी सामाजिक, शैक्षणिक तथा राजकीय क्षेत्रात अग्रेसर असलेल्यापैकी एक कुटुंब आहे. भारतीय जनता युवा मोर्चा पदाधिकारी sangamner शहर तथा सामाजिक कार्यकर्ते गोविंद राजू कागडे व आकाश कागडे यांच्या मातोश्री स्वर्गवासी सुनीता राजू कागडे यांचे नुकत्याच निधनानंतर त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे महसूल व दुग्ध विकास तथा पालकमंत्री अहमदनगर यांनी कागडे कुटुंबियांची सांत्वन भेट घेऊन कुटुंब सदस्यांना मायेचा आधार देत विखे पाटील कुटुंब आपल्या दुःखात सहभागी असल्याचे सांगत स्वर्गीय सुनीता कागडे यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचे sangamner तालुका विधानसभा प्रमुख अमोलजी खताळ पाटील, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष जावेदभाई जागीरदार, त्याचबरोबर भाजपा शहराध्यक्ष श्रीरामजी गणपुले, राहुल भोईर, युवा मोर्चा शहराध्यक्ष शशांक नामन, सागर बागे, सूरज बागे, विश्वास निसाळ, जी के फाउंडेशनचे सदस्य अक्षय गुंजाळ, मंगेश बुळकुंडे, राम कागडे, शीतल जेदे, कुणाल डंग, प्रदीप दुबे, बाबा पंचमुख, अजित बटवाल, रवींद्र उडता, पांडुरंग शेलार, विशाल इनगदुल, शुभम कोकणे, ओम गिल, सर्व पदाधिकारी व भारतीय जनता पार्टीचे sangamner शहर व तालुका पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, news N M P, Sangamner.